सर्वप्रथम आपल्याला 5 डॉट्स, त्याच्यानंतर 4 डॉट्स आणि 3 डॉट्स असे देऊन घ्यायचे आणि वरती पण तसेच डॉट देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर आपण अशी छान डिझाईन काढायला सुरुवात करायची. पूर्ण डॉट्स असे ह्या डिझाईनने जॉईन करून घ्यायचे, जोडून घ्यायचे, जेणेकरून रांगोळी आपली खूप छान आणि सुंदर दिसेल. त्याच्यानंतर छान असं सुंदर कमळाचं फूल काढायचे. हे फूल अतिशय सोप्या पद्धतीने काढलंय, जे प्रत्येकाला काढता येईल. खूप अशी सुंदर आणि सोपी रांगोळी आहे. हे कमळाचं फूल प्रत्येक ठिकाणी एक डिझाईन सोडून काढायचे, त्याने काय होईल, फूल खूप सुंदर दिसेल आणि सुटसुटीत आणि मोकळी अशी रांगोळी दिसेल. ही रांगोळी जेव्हा अंगणात काढाल तेव्हा खूप छान आणि खूप सुंदर दिसेल. त्याच्यामध्ये रांगोळीचे कलर भरल्यानंतर जर खूपच सुंदर दिसेल. ही रांगोळी अंगणात काढा आणि नक्की ट्राय करा. खूप खूप आणि खूप सोपी आणि साधी अशी रांगोळी आहे, पण अंगणात काढल्यानंतर खूप सुंदर दिसेल. नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि तुम्हाला जर ही रांगोळी आवडली तर तुमच्या फ्रेंडसोबत तुम्ही ती शेअरही करू शकता. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रांगोळी आवडली तर लाईक करा. Okay, bye friends.